साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त जय लहुजी युवा प्रतिष्ठान सोलापूरच्या वतीने मंडळाचे संस्थापक किरण क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी रोहित क्षीरसागर यांची तर उपाध्यक्षपदी राहुल पात्रे यांची निवड करण्यात आली. तर खजिनदारपदी लकी गायकवाड, सहखजिनदार दीपक बोमणे, कार्याध्यक्ष विशाल गायकवाड, सेक्रेटरी अभिषेक कादास यांची निवड करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस उपाध्यक्ष गिरीधर थोरात हे होते. तसेच लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष महादेव भोसले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष शांतीलाल साबळे, आदिशक्ती महामाया मातंगी देवी मंडळाचे संस्थापक राजकुमार क्षीरसागर, आदर्श धडे, सतीश बगाडे, संतोष शिरसाट, नितीन साठे, रोहित हिवरे, लखन पवार, क्षितिज थोरात, विशाल रायकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आभार संस्थापक किरण क्षीरसागर यांनी मानले.
ते सहकारी मित्र किरण क्षीरसागर यांनी मला आमंत्रित केल्याबद्दल त्यांना मी सगळ्यात पहिला त्यांचा मी आभार मानतो. जय लहुजी युवा प्रतिष्ठान या मंडळाला मी शुभेच्छा देतो आणि आपल्या या कार्यक्रमात उपस्थितीत मध्यवर्तीचे अध्यक्ष शांतीलाल साबळे साहेब, त्याच्यानंतर आमचे सहकारी बागडे साहेब व आमचे सहकारी धडे साहेब यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मित्रांनो, आपल्याला मिरवणूक आणि हे उत्सव व्यवस्थितरित्या पार पाडायचा आहे. आपण 12 वाजेपर्यंत मिरवणूक चालावी यासाठी कलेक्टर साहेबांना, आमचे खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडे पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. मातंग समाज महाराष्ट्र राज्य या वतीने आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. तर त्याचा आम्ही पाठपुरावा करून लवकरात लवकर 12 वाजेपर्यंत या मिरवणुकीस परवानगी मिळावी.
आमचे लहुजी शक्ती सेनेचे शहराचे उपाध्यक्ष किरण भाऊ क्षीरसागर यांचं मंडळ जे लहुजी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी मिरवणूक काढण्यात येत असते. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा आहे की या घोंगडे वस्ती परिसरामध्ये फक्त मातंग समाजाचे 5-6 घरं असून एक कार्यकर्त्याची जिद्द आणि समाजाबद्दल जी आस्था, समाजाबद्दल जी प्रेम ती या कार्यकर्त्याच्या कर्तृत्वातून दिसतंय. भले समाज असू दे असो नसू दे, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते सोबत घेऊन, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते असतील, सर्व नेते पुढारी असतील, लहुजी शक्ती सेना तर यांच्या सोबतच असून सर्व घेऊन दरवर्षी मिरवणूक काढत असतात. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे की किरण क्षीरसागर हे रिक्षा चालवतात. रिक्षा चालवून येता अण्णाभाऊची जयंती आहे, ही 2-3 महिन्या अगोदर त्यांचं प्लॅनिंग चाललेलं असतं. 2-3 महिन्यापासून जे प्लॅनिंग असतं की बाबा जयंती कशी करायची, काय करायचं, पैसे कुठनं करायचे, कसं करायचं, अशा उद्देशानं यांच्या सातत्यानं आमच्यासोबत चर्चा असते. आम्ही अनेक वेळा सांगितलं की भाऊ, तुमचं खरं मनापासून अभिनंदन करावं वाटतं की 5-6 घराचं घरं असूनसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठा साऊंड असेल, लाईट असेल, गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी 3 वर्ष झालं सलग मध्यवर्तीमध्ये मंडळ आणायचं बारकी गोष्ट नाही किंवा बाकीच्या काही गोष्टी नाहीत, परंतु पैशाला न बघता एक समाजाबद्दल अस्मिता, अण्णाभाऊबद्दल प्रेम, समाजाबद्दल प्रेम हे या कर्तृत्वानं दाखवलेलं आहे. मनापासून संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि किरण क्षीरसागरला मी शुभेच्छा देतो की तुम्ही कुठल्याही पद्धतीनं डगमगता कामा नये. आम्ही लहुजी शक्ती सेना तुमच्या सोबत आहे आणि समाजाचं शिष्टमंडळ समिती तुमच्यासोबत आहे. कुठलीही अडचण असू द्या, आम्हाला संपर्क साधावा. आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुमच्यासोबत आहे.